वर्ध्यात चारही विधानसभा क्षेत्रावर तिसऱ्या आघाडीचा डोळा, इच्छुकांना हेरण्यासाठी तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न. जयकुमार बेलखडे यांचा आज प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश. वर्ध्याच्या चारही मतदारसंघात तिसऱ्या आघाडीकडून चाचणपणी. वर्ध्यातील चारही विधानसभा क्षेत्रावर उमेदवार रिंगणात उतरण्याची तयारी. बच्चू कडू यांच्या उपस्थितीत आज होणार कारंजा येथे बीआरएस मधील अनेकांचे प्रहारमध्ये पक्षप्रवेश. सर्वातली आजची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात बच्चू कडू यांनी निर्माण केलेल्या तिसऱ्या आघाडीकडून नेमक्या किती जागा लढविल्या जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना वर्धा चारही विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या आघाडीच्या महाशक्तीने लढण्याची तयारी चालली आहे. वर्धा जिल्ह्यातील आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा या चारही विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या आघाडीकडून उमेदवार रिंगणात उतरले जाणार असल्याची सूत्राची माहिती आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये असलेली इच्छुक उमेदवारांची गर्दी देखील आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न तिसऱ्या आघाडीकडून केला जाणार आहे. आर्वी विधानसभा क्षेत्रात आज मोठ्या संख्येत तिसऱ्या आघाडीतील प्रहार प्रहार पक्षात पक्षप्रवेश होत आहे. यात आर्वी विधानसभा क्षेत्रात बीआरएसचे जयकुमार बेलखडे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून प्रहार जनशक्ती पक्षामध्ये पक्षप्रवेश केला जाणार आहे. बीआरएस मधून प्रहारमध्ये जाण्याचा ओघ आता वाढल्याचे चित्र आहे. वर्धा जिल्ह्यातील आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा या चारही विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या आघाडीकडून उमेदवार रिंगणात उतरले जाणार आहे. यासाठी मतदारसंघात चाचणपणी देखील केली जात आहे.